देणगीदार कैलासजी राऊत तसेच महिला पोलीस प्रियंका भोर. आजचा जो हा कार्यक्रम जो आहे आमचा गाव आमचा अभिमान उपक्रम, या कार्यक्रमाच्या अंतर्गत जे सायकल वाटपचा एक सुंदर कार्यक्रम इथे उपस्थित आज झालेला आहे होत ते झालेला आहे, त्याच्याबद्दल सर्व जो गावकरी आहे, सर्व इथे उपस्थित सर्व गणमान्य व्यक्ती आहे, ते सर्व त्यांच्या खूप खूप मनापासून त्यांना शुभेच्छा आणि त्यांचा आभार. हा जो कार्यक्रम आहे, आता खरे साहेब सांगत होते की कसा याची संकल्पना झाली, अगोदर इथे कोणता वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम होत होणार होता आणि ते कार्यक्रमची संकल्पना बदलून ते आता जो आपले जो गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्यांना जे सायकलच्या वाटपचा कार्यक्रम झालेला आहे, अत्यंत स्तुत्य ते अनुक्रम आहे. असा उपक्रम प्रत्येक गावागावामध्ये राबवला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आपले जो मुले आहेत ते आपले दुर्गम स्थानावरून येत आहे, मुली दुर्गम स्थानावरून येत आहे, त्यांचे येणे जाण्याची सोय कमी आहे, साधन वगैरे कमी आहे. यासाठी हा जो आज कार्यक्रम उप आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये सायकल वाटप एक चांगला उपक्रम आहे. आता थोडे दिवस अगोदर आपले संगमनेरमध्ये, संगमनेर शहरमध्ये पण असा कार्यक्रम झाला होता, ज्यांच्यामध्ये ते गणेश उत्सवच्या दरम्यान आपण ते जे गणेश मंडळ होते त्यांनी सर्वांनी आपण आवाहन केला होता की आपण सर्व कमीत कमी जे आपण ते आपले जे काही डोनर्स आहे किंवा देणगीदार आहे किंवा जे आपले जो लोक आहे त्यांनी कमीत कमी एक एक सायकल वाटप केली पाहिजे. तिथे जवळपास आपल्याला असं वाटत आहे की पन्नास सायकलचा वाटप गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी झाला होता. आता आपला जो akole तालुक्यामध्ये आपला हा जो गाव आहे धामणगाव, धामणगाव पाट हा गावामध्ये ते आणखी दोन पाव पाव पुढे गेलेला आहे. आपल्याकडे इथे बासष्ट सायकलचा आज वाटप झालेला आहे, ते एक अभिमानाची गोष्ट आहे. मला असं वाटत आहे की असा प्रत्येक ठिकाणीमध्ये असा अगर कार्यक्रम राबवला गेला तो निश्चित वतीने एक चेंज आपल्याला घडवता येईल. सर्व ग्रामस्थ जो आहे, सर्व डोनर्स आहे, ज्यांच्यामध्ये एक मोठी आपली यादी आहे, ज्यांच्यामध्ये सर्व सायकल देणाऱ्याची यादी आहे, ज्यांच्यामध्ये कैलासजी राऊत, बाळासाहेब सावंत, अजित चौधरी, बरेच लोकांनी सायकल दिलेली आहे. जवळपास पन्नास असे लोक आहे ज्यांनी सायकल दिलेली आहे. सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझी अशी अपेक्षा आहे यापुढे यांच्याशी मोठा कार्यक्रम पुढच्या वेळी आपण इथे पार पाडू अशी मला नक्की खात्री आहे. इथे जे आपला जो शाळा आहे ते पण एक चांगली शाळा इथे आहे, ज्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी शिकत आहे.
माझी अशी अपेक्षा आहे की यां ह्या जो शाळा यांना उत्तरोत्तर वृद्धी व्हावा, इथे इत यांचे जो विद्यार्थी आहे त्यांनी चांगली पद्धतीने शिक्षण घेऊन पुढचे उत्तरोत्तर वृद्धी करून चांगले पदावर आसीन व्हावा अशी माझी त्यांना सर्वांना शुभेच्छा आणि माझी अशी कामना आहे. आज हा कार्यक्रमसाठी आम्हाला सर्वांना आपण बोलून घेतला त्याबद्दल सर्वांचा खूप खूप आभार. हा जो गावकरी आहे ते खरेखर ते आपले सन्मानाचे जो लो सन्मानाचे जे सन्मान जो केला पाहिजे, खरेखर जो आपले जो ग्रामस्थ लोक आहेत त्यांचा केला पाहिजे की असा आता असा चांगला कार्यक्रम त्यांनी आज आयोजित केला. सर्वांचा खूप खूप मनापासून अभिनंदन आणि आभार. आता वेळ भर भरपूर झालेली आहे, टाईम पण भरपूर झालेला आहे, थोडीशी उशिरा आम्हाला झाली त्याबद्दल सर्वांचा एक तो मी दिलगिरी व्यक्त करतो. आता असे कार्यक्रम आपण परत राबवू अशी अपेक्षा जाहीर करतो, थांबतो.